ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आमचा अकोला, हा बाळापूर मतदारसंघ.
कोण आहे तिथे उभे?
आ, तिथं वंचित बहुजन महासंघाच्या घेऊन नातुकुद्दीन खतीब साहेबात आणि अ, स- सेनेकडून अ, म्हणजे सेने म्हटलं म्हणजे दोन झाले ना, एका सेनेकडून अ, सिरस्कार साहेबात, एका सेनेकडून आमचे जुने आमदार जे आहेत ते उभे आहेत.
सध्या कोणाची हवा आहे तिथे?
आ, सध्या आमच्या इथं जे आमचे जुने आमदार आहेत त्यांचीच हवा आहे.
काय वाटतं, कोण निवडून येईल?
निवडून आमच्या इकडं ज्यांनी विकास केला तेच निवडून येतील.
जुने आमदार आहेत, त्यांनी विकास केला.
हा हा त्यांनीच विकास केला, कारण त्यांच्याकडं समाज कोणता आहे याचा विषय नाही आहे, सर्व समाजासाठीच त्यांनी काम केलेलं आहे. आपले आमदार
नवीन चेहरा हवाय का?
हा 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 नवीन चेहरा, नवीन चेहरा.
नवीन चेहरा हवाय.
हा हा
आणि सरकारबद्दल काय वाटतं?
नाही नाही, हे बी जे पी सरकार नको आम्हाला, काँग्रेस बी जे पी सरकार. ओ कांदे पहा ना, हे कांदे घेतले, कांदे दाखवा त्याला, न्यूजवर दाखवा ना कांदे काय भावात, पेट्रोल डिझेल बघा ना, गॅस बघा ना काय आहे तर. आजच्या दहा दहा वर्षापूर्वीचे गॅसचे भाव बघा, त्याची सबसिडी जमा जात होते का सबसिडी जमा? हा
ते म्हणताय गॅस मोफत देऊ तुम्हाला आता.
ओ मोफत घेऊन काय करतात तीन महिन्यासाठी तुम्ही? आता पंधराशे रुपये दिले तीन महिन्यासाठी, म्हणजे बाया का खुश झाल्या काय? बाया खुश नाही झाल्या, बाया नाराज आहेत अजून.
ते म्हणताय आम्ही जर निवडून आम्हाला निवडून दिलं तर एकवीसशे रुपये देऊ आता.
हो एकवीसशे रुपये देऊ कधी देसाल तुम्ही? आता लोक तर पाहा ना गॅस कोण्या ठिकाणी गेला, पेट्रोल काय ठिका कोण्या ठिकाणी गेलं, गव्हाचे भाव काय झाले, हे त्यांच्यापुढे आहे. हे तुम्ही मी सांगू राहिलो एक एक जनता म्हणून महाराष्ट्रातले एक हे कांदे घेऊन आत महा ते कांदे कांद्याचे भाव पहा काय आहेत सध्या हिंडू राहिले तुम्ही. आता लसूण बघा काय भाव आहेत, का बरं भाव एवढे वाढवले? हां, काही सामान्य जनता आहे, सामान्य जनता त्यांच्याकडे पोहोचवा तुम्ही.
महाविकास आघाडीचं काय वाटतं, कमी करेल का भाव?
हा हो शंभर टक्के कमी होणार आहे. गॅस पहा ना दहा वर्षानंतर काय होता, गॅस कुठे गेला आता? हा गॅसचे भाव काय आहेत? चारशे तीस रुपये आता गॅस कोण्या ठिकाणी गेला? हा
काय वाटतं, कोणाची सरकार असेल
सरकार असावं महाविकास आघाडी,
यावेळेस? मग तुमचं मत कोणाला?
आमचं मत महाविकास आघाडीला. अकोल्याला इथून जाणारा मतदान तिथंच करणारा. हा.